नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया.
प्रबोधनाचा कार्यक्रम आपले महाराज करत आहे.
माहुली जहागीर येथे संत श्री भानुदास बाबा अटाळकर यांच्या अठ्ठावीसव्या पुण्यतिथी निमित्त विठ्ठल कथेचे आयोजन करण्यात आले होते.
मला हेच सांगायचं आहे का महाराजांचं काम एवढं दूरदूरपर्यंत पोहोचलेलं आहे की जे जेणेकरून गरजूपर्यंत, गरीब लोकांपर्यंत आणि एक मनोरंजन म्हणून
माहुली जहागीर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान येथे गुरुवर्य संत श्री भानुदास बाबा अटाळकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने श्री विठ्ठल कथा ज्ञान यज्ञाचे आयोजन दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस पासून करण्यात आले होते. या सप्ताहाचे व्यासपीठ नेतृत्व भागवताचार्य हरिभक्तपरायण कैलासचंद्र महाराज चांदूरकर हे करीत असून या सप्ताहामध्ये अनेक धार्मिक समाज प्रबोधन कार्यक्रम जसं की भजन, कीर्तन, अभंगवाणीचे आयोजन करण्यात आले होते.
त्यांच्या माध्यमातून परमपूज्य संत श्री भानुदास बाबा अटाळकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं औचित्य साधून आणि बालकृष्ण जन्मोत्सव आणि माऊली ज्ञानोबारायांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी यावर्षी आपण श्री सर्व वैष्णवांचं वारकऱ्यांचं लाडकं दैवत, प्राणप्रिय उपास्य दैवत म्हणजे श्री भगवान विठ्ठल, भगवान पांडुरंगाचं महात्म्य श्री विठ्ठल कथा करण्याची सुवर्ण संधी आज माझ्या वाट्याला आलेली आहे.
तसेच या सप्ताहाची सांगता वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्तपरायण श्री कैलासचंद्र महाराज चांदूरकर यांच्या कीर्तनाने करण्यात आली. भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने अशा होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावे असे आवाहनही विठ्ठल रुक्मिणी संस्थान कमिटी व अटाळकर कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे.
हे कार्य करत असताना गेले आज पाच वर्ष होत आहे, पण माहुली जहागीरने माझ्या या कार्याला, या कथा कीर्तन प्रवचन संघाला माहुली जहागीर या सर्व ग्रामस्थांनी, हरिभक्तांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला.
आणि या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता प्रकाश अटाळकर, रामहरी ओलोकर, बंडूभाऊ तायवाडे, बाळासाहेब पाचकरे, हरिदास अटाळकर, मनोज अटाळकर, जयंत अटाळकर, दिलीप अटाळकर, राजेश अटाळकर, प्रीतम लांडे, एम एस सत्तावीस रक्तवाहिनी यांच्याकडून अलका यावले यांच्या हस्ते कैलास महाराज सत्कार घेण्यात आला.
माझा काही परिचय नसताना, माझी काही ओळख नसताना जणू की ही नगरी म्हणून माझ्याकरता माहेर झालं, माहेर. जसं आमच्या वैष्णवांचं वारकऱ्यांचं
यावेळी डी एम एक्स ग्रुपचे जिल्हाध्यक्ष ऋषभ यावले तसेच संपूर्ण माहुली जहागीर निवासी परिश्रम घेत होते.
त्यांच्या माध्यमातून परमपूज्य संत श्री भानुदास बाबा अटाळकर महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं औचित्य साधून आणि बालकृष्ण जन्मोत्सव आणि माऊली ज्ञानोबारायांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी यावर्षी आपण श्री सर्व वैष्णवांचं वारकऱ्यांचं लाडकं दैवत, प्राणप्रिय उपास्य दैवत म्हणजे श्री भगवान विठ्ठल, भगवान पांडुरंगाचं महात्म्य श्री विठ्ठल कथा करण्याची सुवर्ण संधी आज माझ्या वाट्याला आलेली आहे. हे कार्य करत असताना गेले आज पाच वर्ष होत आहे, पण माहुली जहागीरने माझ्या या कार्याला, या कथा कीर्तन प्रवचन संघाला माहुली जहागीर या सर्व ग्रामस्थांनी, हरिभक्तांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. माझा काही परिचय नसताना, माझी काही ओळख नसताना जणू की ही नगरी म्हणून माझ्याकरता माहेर झालं, माहेर. जसं आमच्या वैष्णवाचं वारकऱ्यांचं पंढरी माहेर आहे, माझे माहेर पंढरी आई बिवरचे असं वर्णन केलं आहे, तसंच जणू की माझ्याकरता माझ्या गे जीवनातलं जे जणू की गेलेले एक वैभव जणू की मला माझ्या आई वडील निघून गेल्यानंतर अनाथ झालो, अपंग झालो, पण माहुली जहागीर जणू की या माध्यमातून मला जणू की माहेर मला प्राप्त झाला. हे या ठिकाणी श्री विठ्ठल संस्थांचा या ठिकाणी जीर्ण झालेल्या मंदिराचा यावर्षी जीर्णोद्धार होतोय आणि त्याकरता संपूर्ण ग्रामस्थांचा सुद्धा इथं सहकार्याचा सिंहाचा वाटा आहे.
सहकार्य मिळालं,
आणि हे कार्य करत असताना असंच कार्य करण्याची सर्वांना सुद्धा प्रोत्स प्रेरणा मिळत राहावी, प्रोत्साहन मिळत राहावं.
हा प्रोत्साहन मिळो.
आणि असंच माझ्या हातून हे जे घडो माझं जन्मजन्मांतरी मागणे श्री हरी नाही तुझे या.
आणि याच निमित्ताने प्रीतम लांडे मित्रपरिवार, ऋषभ यावले मित्रपरिवार यांच्याकडून, ऋषभ यावले यांच्याकडून, अलका यावले यांच्याकडून सत्कार घेण्यात आहे महाराजांचा. तर यासाठी मी अलका यावले यांना आमंत्रित करतो. आई
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माझ्या जीवनामध्ये साधू संतांच्या शुभाशीर्वादाने होत असलेल्या या सामान्य धर्म कार्यामध्ये हे सेवा करीत असताना निःशुल्क आणि निस्वार्थ हेतूने जनकल्याणार्थ हे कार्य करीत असताना असतानाची दखल माहुली जहागीर ग्रामस्थांनी सोबतच रक्तवाहिनी एम एच रक्तवाहिनी एम एस सत्तावीस महाराष्ट्र राज्य रक्तवाहिनी या ग्रुपने घेतली आहे आणि ह्या संपूर्ण गावाकडून आणि रक्तवाहिनी या ग्रुपकडून सुद्धा माझा विशेष माझ्या कार्याची दखल घेऊन एक सन्मान केला आहे.
एम एस सत्तावीस एम एस D M S group Maharashtra राज्य
मी खरोखर धन्य मी मानिन अपुले संचित. खरं माझं परम सौभाग्य समजतोय. मी सर्वांचा ऋणी आहे, मी सर्वांचा आभारी आहे. बस हेची घडू माझं जन्मान जन्मांतरी मागणी सहरी नाही तुझे. रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण.